नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण मुर्गी पालन लोन योजना याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुर्गी पालन लोन योजनाचे फॉर्म हे सुरू झालेले आहे. भारत सरकारने ग्रामीण क्षेत्रात राहणारे जे निवासी आहेत त्यांच्यासाठी मुर्गी पालन लोन योजना सुरू केलेली आहे. ही योजना किसानसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. ग्रामीण जे नागरिक आहेत त्यांना व्यवसायासाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने ही लोन योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये सरकार 9 लाख रुपये लोन प्रदान करणार आहे. या योजनाची राशी 33% सबसिडी असणार आहे. म्हणजे तुम्हाला 9 लाख रुपये लोन भेटणार आहे, त्यामधलं 33% तुम्हाला सबसिडी इथे भेटणार आहे. आणि जर तुम्ही मुर्गी पालन लोन योजना याच्यात जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्याची सर्व जानकारी भेटणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाठवा की हे लोन तुम्हाला कशा प्रकारे भेटेल, त्यासाठी तुम्हाला काय पात्रतेची आवश्यकता आहे, तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहे, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. आपल्या देशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोंबडी पालन योजना, लोन योजना चालू केलेली आहे. मुर्गी पालन लोन योजना ही एक अशी योजना आहे की ज्यामुळे जे मध्यमवर्गीय गरीब आहे त्यांचे आर्थिक स्तर सुधारणार आहे आणि गावाकडे जे कमजोर लोक आहे, कमी शेती असलेले लोक आहेत त्यांच्यासाठी ही एक योजना खूप चांगली ठरणार आहे. कारण त्यांच्याकडे जास्त पैसे नसतात व्यवसाय चालू करण्यासाठी आणि जर सरकारने तुम्हाला या योजनेतून लोन दिलं तर तुम्ही स्वतःचं एक कोंबडी फार्म चालू करू शकता. यामध्ये जे ग्रामीण नागरिक आहे, जे ग्रामीण किसान आहेत त्यांना सरकार 9 लाख रुपये लोन देणार आहे आणि 90,000पर्यंत यामध्ये तुम्हाला कर्जमाफी भेटणार आहे. या योजनेचे फायदे काय आहे? तर या योजनेमुळे जे बेरोजगार किसान आहेत त्यांना रोजगार मिळणार आहे आणि जे इच्छुक व्यक्ती आहेत त्यांना एकूण 9 लाख रुपयाचे कर्ज प्रदान केले जाणार आहे. त्यामध्ये त्यांना 33% सबसिडी भेटणार आहे, म्हणजे सरकार त्याचा भरणा करणार आहे. राहिलेल्या पैशाचीच फक्त तुम्हाला हे करायचे आहे, लोन कर्जाची फेड करायची आहे. आर्थिक रूपमधून जे कमजोर नागरिक आहे, गरीब नागरिक आहेत त्यांना स्वतःचा व्यवसाय चालू करण्याची एक संधी भेटणार आहे आणि ह्या लोन पूर्ण फेडायची कालावधी 5 वर्षाचा असणार आहे. मुर्गी पालन व्यवसाय हा ग्रामीण अर्थव्यवस्था बेहतर करण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. मुर्गी पालन लोन योजनाची पात्रता काय लागणार आहे, त्याची शर्ती काय आहेत, अटी काय आहेत, तर मुर्गी पालन लोन योजनाची आवश्यक ही एक पात्रता आहे की तुम्ही भारताचे नागरिक पाहिजे. ही योजना उमेदवार 3 एकर जमीन असेल तर तुम्हाला, उमेदवाराकडे 3 एकर जमीन असेल तर तो ह्या योजनेमध्ये भाग घेऊ शकतो, या योजनेचा लाभार्थी बनू शकतो. मुर्गी पालन हेतू आवेदक के पास जे मुर्गी पालन योजनाचे तुम्हाला जो अर्ज करायचा आहे त्याच्याकडे एक थंड आणि पाऊस आणि ऊन यांच्यापासून वाचण्यासाठी एक स्थान पाहिजे. म्हणजे मुर्गी ठेवायसाठी आता एक पाऊस आला, ऊन पडलं खूप, तर त्यांना रक्षण करण्यासाठी त्यांनी कोंबडी फार्म उभारण्यासाठी त्याच्याकडे तेवढी जागा पाहिजे. आणि इथे 18 वर्षापर्यंत त्याचं वय पाहिजे, त्या 18 वर्षाच्या पुढे पाहिजे. हा योजना सुरू करण्यासाठी तुम्हाला काही आवश्यक कागदपत्र लागणार आहेत. ती म्हणजे आधार कार्ड, रहिवाशी प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, इन्कम प्रमाणपत्र, बँक खात्याचं विवरण म्हणजे पासबुकचं झेरॉक्स, त्याचबरोबर मुर्गी पालन व्यवसायाचं परमिट, मुर्गी पालन कारोबारचं प्रोजेक्ट रिपोर्ट लागेल आणि पक्षी ची जानकारी तुम्हाला असलेलं एक प्रमाणपत्र पाहिजे आणि मोबाईल नंबर. ह्या योजना घ्यायचं असेल तर तुम्हाला बँक, कोणते बँक तुम्हाला लोन देणार, तर Federal Bank, HDFC Bank, Bank of India, Punjab National Bank, Punjab National Bank, IDBI Bank आणि भारतीय स्टेट बँक ह्या बँका हे लोन देणार आहेत. मुर्गी पालन लोनचे आवेदन कसे करायचे, तर सर्वप्रथम तुम्हाला त्या बँकेत जावे लागणार आणि त्यानंतर त्या बँकेच्या अधिकारीकडे जाऊन म्हणायचं की मला मुर्गी पालन व्यवसायासाठी लोनसाठी मला सगळी माहिती सांगा. मग ते तुम्हाला एक आवेदनपत्र देतील, त्यामध्ये तुम्हाला सर्व ते आवेदनपत्र भरायचं, म्हणजे तो फॉर्म देतील, त्या फॉर्म भरायचा. त्याच्यासोबत तुमच्याकडे जे जे डॉक्युमेंट आहे वरती सांगितलेले ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही त्याला जोडायचे आणि तुम्ही ते त्यांच्याकडे सबमिट करायचे. त्यानंतर तर ते पूर्ण व्हेरिफिकेशन करतील आणि मग तुमचं लोन सँक्शन होईल. तर अशा प्रकारे हा मुर्गी व्यवसाय शेतकऱ्यांसाठी एक चांगला आहे, म्हणजे तुम्ही शेती करून सुद्धा हे करू शकता. तर याचा नक्कीच सर्वांनी फायदा घ्या, कारण सरकारकडून याच्यासाठी तुम्हाला 33% सबसिडी पण भेटणार आहे. यात शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा आहे. त्यामुळे हा व्यवसाय करण्यास काहीच हरकत नाही. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याचा फायदा भेटेल. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन जानकारी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. राधे राधे.